चा जिल्हा सेक्रेटरी या नात्यानं अकोले तालुका एज्युकेशन संस्थेच्या संदर्भात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आम्ही या ठिकाणी स्पष्ट करत आहोत. अकोले तालुका एज्युकेशन संस्था ही नेमकी कुणाच्या मालकीची याबाबत पुन्हा एकदा अकोले तालुक्यामध्ये संघर्ष उभा राहिलेला आहे. येणाऱ्या 15 मे रोजी धर्मादाय आयुक्तांकडे या संस्थेच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा सुनावणी असल्याचे सांगितले जात आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही कुणाही एका व्यक्तीची किंवा कुटुंबाच्या मालकीची नसून ती संपूर्ण अकोले तालुक्यातील सर्व जनतेच्या मालकीची आहे. या संस्थेच्या उभारणीसाठी अकोले तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व सर्व जनतेने मोठे योगदान दिलेले आहे. वर्तमानपत्राची कात्रणं पाहता या संस्थेच्या संदर्भात जे काही आंदोलन यापूर्वी केलं गेलेलं आहे, या आंदोलनाचं नेतृत्व माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी केलेले निदर्शनास आलेले आहे. ते आंदोलन त्यांनी अर्धवट का सोडलं, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. दूध संघाची झालेली निवडणूक, विधानसभेची झालेली निवडणूक आणि त्यानंतर करण्यात आलेले खेळी यानंतर हे आंदोलन पूर्णपणे थांबवण्यात आलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासमोर आज प्रश्न उभा राहिलेला आहे का या संस्थेची मालकी नेमकी कोणाची राहणार? ती जनता केंद्रित राहिली पाहिजे, ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे. त्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सर्व प्रकारचं सहकार्य करण्याची भूमिका कम्युनिस्ट पार्टीने आज घेतलेली आहे. तत्कालीन विश्वस्त माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी लेखी स्वरूपात मान्य केल्याप्रमाणे संस्थेच्या घटनेत योग्य ते बदल करून या संस्थेमध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना सभासदत्व दिलं गेलं पाहिजे आणि सर्वपक्षीय स्वरूप या संस्थेमध्ये पुन्हा एकदा बहाल करण्यात यावं, ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी आहे. पुन्हा एकदा माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी हे आंदोलन अर्धवट सोडू नये, ते पुन्हा चालू करावं, हे आम्ही सांगत आहोत. इन्कलाब जिंदाबाद.